Hotel RS veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त 190 रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल RS, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत रुपाली कोठावदे यांचा विजय निश्चित. सटाणा नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या असलेल्या रुपाली परेश कोठावदे यांच्या प्रचाराला अंतिम टप्प्यात मोठी गती मिळत असून त्यांचा विजय निश्चित आहे. निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक असताना त्यांनी शहरभरात चौक सभा, घरभेटी व वैयक्तिक संवादावर विशेष भर दिला आहे. मतदारांशी थेट चर्चा करून शहरातील प्रश्न, नागरिकांच्या अपेक्षा व आपल्या कार्ययोजनेबाबत स्पष्ट भूमिका मांडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. रुपाली कोठावदे यांच्या प्रचारातील सर्वात लक्षवेधी बाब म्हणजे शहरातील भाजपाच्या नाराज ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा मिळालेला भक्कम पाठिंबा. या पाठिंब्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढला असून प्रचारात नवे समीकरण तयार झाले आहे. नाराज भाजपाच्या अनुभवी मंडळींच्या उपस्थितीमुळे त्यांच्या प्रचार यंत्रणेची गती वाढली असून विविध प्रभागात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीचे वातावरण चुरशीचे असले तरी कोठावदे यांनी शांत, सुसंवादात्मक व विकासाभिमुख भूमिका मांडत मतदारांचे लक्ष वेधले आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक प्रशासन, स्वच्छता, पाणीपुरवठा, महिला सुरक्षा आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती हे आपले प्रमुख मुद्दे असल्याचे त्यांनी मतदारांशी संवादात अधोरेखित केले. शहरातील अनेक ठिकाणी कोठावदे यांच्या प्रचारासाठी महिलांची मोठी उपस्थिती दिसून येत असून तरुण वर्गही उत्साहाने सहभागी होत आहे. अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचून विश्वास जिंकण्याचे प्रयत्न सुरू ठेवले असून निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.